नमस्कार सगळ्यांना. आज कसं आहे ना की आपल्या ताईसाहेब आहे ना, तिच्या नवीन घराचं भूमिपूजनाचा पूजा आहे, त्यासाठी चाललो. यो बघ, यो भेटला देडको न त्याच भाव यो रुद्र. हे बघ, खा खायला सायकल, हा काय सायकलच्या पुढे जा. यो आमचा आंडू, यो बघ पलतोय. सबन पब्लिक ना अगोदरच येऊन राहील ती. तर यो बघ जेसीबी येता. यांना वाटलं की जेसीबी खण्याच घेऊन पहिला ते जेसीबीवर जाऊ. जाऊ लागला आम्ही पूजा जाग्या साफसफाई करायला. हे बघ, पहिली शिळा जी मांडतात ना ती पूजा केली. भावजान घेतली पारय, मारली पहिलीच, मग चालू झाली जेसीबीची खुदाई. आता तर जमाना ऑनलाईनचा, ऑनलाईन असो का ऑफलाईन, सबनांना जेसीबी खुदाई बघायचं आहे. बघ खाई बघायला लागले. सबन मोबाईल बाजूला ठेवून पहिला तो जेसीबी खणताना खते बघता. जेसीबी खुदाई चालू झाली. या दोघी जणी पण धावत धावत आल्या. या बघ काय हात करतात. अरे लवकर चला, जेसीबी खुदाई बघाय. तर ही आमची आजी, ही आमची डोगरी आजी, शंभरी गाठल्याशिवाय जाई नाही, एवढं नक्की. तेव्हा भाऊजी उतरला खड्ड्यान. ती जी शिला पुजली होती ना, त्यावर मस्तपैकी त्याला तेल सरलं, म्हणजे सर्व पूजा विधीवर पूजा केली मस्तपैकी. ते बघ, त्याला हार चढविले, नंतर परत त्याला पाण्यात धुतली. हे सर्व विधिवत पूर्ण पूर्ण करावंच लागतं, त्याशिवाय घराचा पाया मजबूत होत नाही. तर अनु बोलला, मानव उतर्या खड्ड्यात, पप्पांग तर मानव घे. तर तो उतरला आहे बघ हा. त्याला पहिला पाया पडायला लावला घर बाबा. मंग लागला आम्ही जेवणाचा ताट घेऊन मस्तपैकी पोट भरवाला. पोट तर भरला, पण भाजी खाऊन ना पोट काय भरणार आहे. हे बघ काय वार्ता करताय. चला तर आता मग परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.